इंदू, तू होतीस म्हणून काम पडदिशी झालंय बघ आपलं आज.
अहो त्या मॅनेजर ताई ओळखीच्या आहेत ना माझ्या, मदत करतात माझी.
आजकाल कोण कोणासाठी ओळख वापरते होय, पण आज बघ ना किती लवकर काम झालं आपलं.
हो. आपल्या बचत गटाचा काय नियम आहे? एकमेकास सहाय्य करू,
अवघे धरू सुपंथ.
या इकडे. दादा थांबा, या ताई. आदू,
चला मालकीन बाई, तुम्हाला घेऊन जाण्यासाठी हे दोन चाकाची धन तयार आहे.
नाही नको आदू, तुझा मी येते यांच्यासोबत.
अरे बापरे, बघितलं का? बघितलं, नवरा एवढा बायकोला घेऊन जाण्यासाठी थांबलाय आणि बायको सरळ नाही म्हणते. बहुत नाइन्साफी. ठीक आहे, आता काय, एकटाच जातो मी.
इंदू येतेस ना आमच्या सोबत?
जा बाई इंदू, नाही तर रुसल बिसल तो.
अहो तसं नाही, आपण जाऊयात की. अगं तुझा
काय ग इंदू, कशी आहेस तू? अगं तुझा नवरा तुझ्यासाठी थांबलाय बघ, आणि तू आमच्या संग यायचं म्हणते होय.
नाही नको.
अगं अधोक्षज महाराजांचा चेहरा बघ कसा पडलाय. अगं जा ग, अगं जा, आम्ही काय नाही म्हणणार, हो की नाही ग?
नको ताई.
नाही जात ना? चला घ्या रिक्षा पुढे.
नाही नाही जाते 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 जाते. Bye bye. चला दुकानावर जायला उशीर होतोय ना?
खरंच जायचंय?
हो.
खरंच? हम्म.
<laughs> घ्या जरा बायकोचं माझं सांभाळा.
चला मालकीन बाई, आजचा दिवस आपला.